maharashtra 18 News, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र 18 न्यूजच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पर्यटन स्थळ लोणावळा शहरातील गुटखा विक्री करणाऱ्या पानटपरी धारकांवर कारवाईचा बडगा. सत्यसाई कार्तिक, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी, लोणावळा विभाग, लोणावळा यांना गोपनीय बातमीदारामार्फत लोणावळा शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये असणाऱ्या पानटपऱ्यांमध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा, पान मसाला विक्री होत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने सत्यसाई कार्तिक, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी, लोणावळा विभाग यांनी आणि त्यांच्याकडील पोलीस स्टाफ तसेच लोणावळा शहर पोलीस स्टेशनकडील पोलीस स्टाफसह लोणावळा शहरातील पानटपरी धारकांवर छापा टाकून एकूण 14 जणांना लोणावळा पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. त्यांच्याकडून महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेल्या वेगवेगळ्या कंपन्यांचा सुगंधित तंबाखूजन्य गुटखा, पान मसाला असा एकूण 1,08,772 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.